निवडली माझी वेणी वेणी ग, सांडल्या दही दूध लोणी. काना निवडली माझी वेणी वेणी ग, सांडल्या दही दूध लोणी. दही दूध घेऊन मथुरेशी जाता.
मावशी, तुम्ही मागं मागा, तुम्ही पुढं मागा.
दही दूध काना वाटेवरी होता.
आडवा काना वाटेवरी होता.
कृष्णा निवडली माझी वेणी वेणी ग, सांडल दही दूध लोणी. काना निवडली माझी वेणी वेणी ग, सांडल दही दूध लोणी.
आम्ही काळेवाडी गावातून आलेलो इथं. दुसरीकडल्या गावातल्या पण भरपूर महिला इथं. इथं स्वच्छतेसाठी आलेलो आहेत आम्ही. गवत कापणे ते सर्व कामं करायची. आम्ही जेव्हा मुंबईला गेलतो तेव्हा सर्व लोकांनी आमची पण सोय केली. आता सर्व महाराष्ट्रभरातून इथं लोक येतील तेव्हा त्यांच्यासाठी सुद्धा सोय करावी लागेल ना. गवत कापणे, दगडं मोठाले होते ते बाजूला टाकले. गेल्या वर्षीच सगळी सोय म्हणजे दगडं ते JCBने काढून टाकलेले आहेत, पण जेवढं आहे तेवढं करायला आलोत आम्ही. पुन्हा आल्यानंतर आम्हाला टाळता येत नाही. भरपूर असे गावातील घरोघर महिला इथं आलेल्या आहेत गवत कापण्यासाठी.
काय संदेश आता, हे गवत कापायचं, स्वच्छता करायची, सगळे लोक येणार आहेत महाराष्ट्रातले, भारतातले, ते समजा सगळे येऊन त्यांना नीट निर्मळ पाहिजे इथं. आणि हे मेळावा घ्यायचा आहे मोठा दसरा मेळावा. आणि दसरा मेळावा घेऊन सगळे अख्खे लोक येणार आहेत ना चौकडचे, विदर्भात चौकडचे लोक येणार आहेत इथं मेळावा घेण्यासाठी. दरवर्षी होतोय मेळा आणि मग आता दुसरं वर्ष आहे ना आता हे. तर JCBचं त्याचं काम नाही, पण आता हे गवत ते स्वच्छता करणार म्हणजे नीटनाटकं जरा अडचण झाली ना, त्याच्यामुळं नीट करायचं गवत ते. आणि माणसासाठी आणि बाया भरपूर येणार आहेत. आज सुरुवात झालेली आहे. आज 500 बाया, आता उद्या 1000 येत्या आणि परादिवशी 2000 येत्या. आणि ही सगळे निर्मळ करायचंय, स्वच्छ करायचंय लोकाला बसण्यासाठी किंवा हिंडण्यासाठी. मेळावा भरायचा आहे भरपूर. हा पाटलाचा. हा, बाबा रोज या गावाला लोकाला सांगतात की या निर्मळ करा सगळ्या लोकांसाठी. सगळे लोक पण येतात. बाबाचा आदेश आला की लगेच येतात.
आम्ही आठवड्याला पण येतो.
हा, आठवड्याला येतो, शेणाची त्याची सगळी सुविधा करतो जिथली तिथं सगळं, म्हणजे नगद नारायण आहे ना.
मी गवत कापलेलं आहे आणि सर्वांची सेवा करण्यासाठी आलेलो आहोत आणि साठेवाडी गावातून आलेलो आहोत. महिलाचा वर्ग 500 आहे. साऱ्यांनी बाबाची सेवा करावं अशी आमची इच्छा होती, म्हणून आम्ही आलेलो आहोत.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती दसरा मेळावा होणार आहे. या दसरा मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील या दसरा मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यासाठी गडाचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली गडावरती दसरा मेळाव्याच्या मैदानाच्या स्वच्छतेच्या कार्याला सुरुवात झाली आहे. आज पहिल्याच दिवशी या ठिकाणी सगळे जे बांधव आहेत ते अत्यंत उत्स्फूर्तपणे कार्याला लागलेले आहेत आणि मिळेल ती सेवा करण्याचं काम या ठिकाणी या परिसरातले नागरिक करत आहेत. नारायणगड परिसरातील हा भक्त परिवार आहे आणि नारायणगडावर मनोज जरांगे पाटील दादांच्या विचार जागराच्या या कार्याला आणि दसरा मेळाव्याला मोठ्या प्रमाणात नागरिक येत असतात आणि म्हणून या ठिकाणी राज्यभरातून येणाऱ्या बांधवांच्या स्वागताची ही तयारीच एक प्रकारे म्हणावी लागेल आणि आलेल्या नागरिकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये अशी काळजी आता नारायणगडावर घेतली जात आहे. नारायणगड परिसरातील महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या स्वच्छतेच्या कार्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. अगदी आमच्या ह्या सगळ्या महिला भगिनी अत्यंत ताकदीनं या स्वच्छतेच्या कार्यामध्ये या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. आपण बघतोय की नारायणगडावर आता या स्वच्छतेच्या कार्याला आता उधाण आलेलं आहे आणि नारायणगड दसरा मेळाव्याची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे हा महिला भगिनींचा उत्साह जर आपण बघितला तर आपल्या लक्षात येईल की त्या काम करत असताना कुठल्याही प्रकारचा कंटाळा येऊ नये याच्यासाठी त्या या ठिकाणी लोकगीतं म्हणत आहेत, नगद नारायण महाराजांचं भजन म्हणत आहेत आणि अत्यंत ताकदीने या ठिकाणी ह्या सगळ्या महिला भगिनी अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी नारायणगडावरच्या या स्वच्छतेच्या कामामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
दिवड्या थडीचा नारायण, दिवड्या थडीचा नारायण, वावडीचा दुरल्या दृष्टीचा वावडीचा. अवघे माझे गोत मिळाले पंढरी, अवघे माझे गोत्र मिळाले पंढरी,
अवघे माझे गोत मिळाले पंढरी, अवघे माझे गोत मिळाले पंढरी.
मी माझ्या माहेरी आनंदाने, मी माझ्या माहेरी आनंदाने, दुरल्या दृष्टीचा भवावडीचा, दुरल्या दृष्टीचा भवावडीचा, दुरल्या दृष्टीचा भवा.
आवडीचा.
दुरल्या दिशीचा बहु आवडीचा.
कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्णा निवडली माझी वेणी वेणी ग सांडण दही दूध लोणी. कान्हा निवडली माझी वेणी वेणी ग सांडण दही दूध लोणी.
कृष्णा निवडली माझी वेणी वेणी ग सांडण दही दूध लोणी. कान्हा निवडली माझी वेणी वेणी ग सांडण दही दूध लोणी.
कृष्णा निवडली माझी वेणी वेणी ग
सांडण दही दूध लोणी.
कान्हा
निवडली माझी वेणी वेणी ग सांडण दही दूध लोणी.
आणि धरली माझी वेणी वेणी ग सांडण दही दूध लोणी.
एक मराठा, जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम
एक मराठा, जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कशाची तयारी सुरू आहे?
जरांगे पाटील यायचे तिथं आता.
कधी?
दसरा मेळावा.
काय काय करताय तुम्ही?
सुविधा करतोत ना, गवत कापितो, स्वच्छता करतो, माणसं यासाठी उभा राहण्यासाठी, त्यांची सेवा करायसाठी.
नमस्कार बांधवांनो, आम्ही आहोत श्री क्षेत्र नगद नारायण या धाकट्या पंढरीमध्ये आणि आजपासून दसरा मेळाव्याच्या तयारीला जय्यत सुरुवात झालेली आहे. पंचक्रोशी असतील, बीड जिल्ह्यातले सगळे बांधव आजपासून इथं प्रत्येकजण आपलं सेवा द्यायला येतोय. आम्हीही आज सकाळपासून इथं सेवा द्यायला आलेलो आहोत आणि या माध्यमातून आणखीही बीड जिल्ह्यातल्या ज्यांना कुणाला सेवा द्यायची, ज्यांना कुणाला इथं श्रमदान करायचे, त्या सगळ्यांनी आज उद्यापासून दसरा मेळावा होईपर्यंत आणि दसरा मेळावा संपल्यानंतर इथली स्वच्छता करण्यापर्यंत प्रत्येकाने इथं यावं आणि आपलं योगदान द्यावं, हे आव्हान मी आपल्याला करतोय. आणि तसेच महाराष्ट्रातल्या बांधवांना सुद्धा आव्हान आहे की आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आदरणीय महंत शिवाजी बाबा यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सगळ्या मराठा बांधवांनी, 18 पगड जातीतल्या सगळ्या बांधवांनी दसरा मेळाव्याला गडावर यायचं आहे. विचाराचं सोनं लुटण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं, हे सुद्धा आपल्याला आव्हान आहे. आजपासून आपणही महाराष्ट्रातल्या बांधवांनी आपल्याला येण्यासाठीच्या गाड्या असतील, येण्यासाठी जाताना येताना पाणी असेल, नाश्ता जेवण असेल, त्या सगळ्याची सुविधा करण्यासाठी आजपासूनच तयारीला लागायचं आहे आणि प्रत्येक बांधवानं इथं येताना आपल्या सगळ्या तयारीने यायचं आहे. आम्ही सुद्धा इथं बीड जिल्ह्यातले सर्व नागरिक, सर्व समाज बांधव पाणी असेल, नाश्ता असेल, जेवणाची व्यवस्था करण्यासाठी प्रयत्नशील राहू. आम्ही सगळं योगदान इथं देण्यासाठी प्रयत्नशील राहू आणि प्रामाणिकपणे या दसरा मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रचंड ताकदीनं मेहनत घेऊ, पण महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आणि भव्यदिव्य दसरा मेळावा होण्यासाठी इथल्या सगळ्या बांधवांनी, महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम बांधवांनी आपलं योगदान द्यावं ही सुद्धा विनंती करतो. आणि
धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती दसरा मेळाव्याची तयारी सुरू आहे आणि स्वच्छता करण्यासाठी ह्या सगळ्या मायमाऊल्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तर या सगळ्या मायमाऊल्यांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि खूप कष्ट सकाळपासून ह्या सगळ्या आपल्या महिला भगिनींनी, माता भगिनींनी कष्ट घेतलेत, श्रम घेतलेत. तर हे श्रम हलके व्हावेत आणि मग दुपारच्या वेळी या ठिकाणी ह्या सगळ्या शिदोऱ्या एकत्र करण्यात आलेल्या आहेत आणि गडावरून ह्या सगळ्या महिला भगिनींची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी ह्या सगळ्या माता माऊल्या आता जेवण करतायत, कारण कार्य करण्यासाठी ऊर्जा लागते आणि ती ऊर्जा आपल्याला मिळावी. या ठिकाणी सगळ्या आलेल्या ह्या कष्ट करणाऱ्या सगळ्या मेहनती बांधवांसाठी या ठिकाणी हे जेवण सुरू आहे आणि हे सगळेजण खूप श्रम घेत आहेत. श्रम प्रतिष्ठा आपण हे जे मूल्य आहे ते खऱ्या अर्थानं इथं रुजवण्याचं कार्य सुरू आहे. आणि श्रममूल्य, श्रमाचं मूल्य खूप मोठं असतं, पण ह्या सगळ्या श्रम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या, राबणाऱ्या हातांना अधिक ऊर्जा मिळावी आणि त्यासाठी हे दुपारचं जेवण सुरू आहे. तर नारायणगडावरती दसरा मेळाव्याची अशी तयारी सुरू आहे. तर ही तयारी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये लिहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहायला विसरू नका.
थोडी तरी दे, थोडी तरी दे. थोडी तरी घ्या. सगळ्यांनी कामं केली, सगळ्या माता माऊल्यांनी. देऊ का तुम्हाला? थोडं द्या ना बाबा. तरी
शेतकरी बंधू, विनंती ऐका, रागात येऊ नका. तुमच्या घरी 12 बैल आम्हास देऊ नका. मुला मुलीला शाळेत घाला, शिक्षण पुरे करा. मोरी येळ कठीण आहे, लक्षात ठेवा. जरांगे पाटला की जय.
नगद नारायण महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, मी Dnyandev Kashid. महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावर आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
माझ्या पाठीमागे आपण पाहत आहात शक्ती आणि भक्तीचं प्रतीक छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज तुम्हाला दिसत आहेत. तर या बाजूला पाठीमागे उंच जर बघितलं तुम्ही तर महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेला भगवा झेंडा तुम्हाला दिसतोय. तर आपण आहोत महाराष्ट्राच्या धाकट्या पंढरी नारायणगडावरती आणि नारायणगडावरचा हा भगवा झेंडा जो उभा राहिलेला आहे तो संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेला हा झेंडा आहे. आणि हा झेंडा आपल्याला अधिक उंचच उंच ठेवण्यासाठी नारायणगडावरच्या शक्तिभक्तीचा, ऊर्जेचा, प्रेरणेचा हा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी यावर्षी देखील नारायणगडाचा दसरा मेळावा अत्यंत भव्य दिव्य होणार आहे. महाराष्ट्राची धाकटी पंढरी नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि या भागातील परिसरातील आणि नारायणगडावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या सहकार्याने नारायणगडावर आता स्वच्छतेच्या कार्याला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी महिला भगिनी आलेल्या आहेत, त्या स्वतः या भागामधला जो केर कचरा आहे किंवा गवत आहे ते साफ करण्याचं काम करतायत. पुरुष मंडळी देखील काही काटेरी छोटीशी झाडं झुडपं जी पावसाळ्यात उगवतात ती थोडीशी बाजूला सारण्याचं काम करतायत आणि अत्यंत सुंदर देखणा असा हा नारायणगड महाराष्ट्रातल्या बांधवांची या ठिकाणी वाट बघतोय. तर मित्रांनो, मला या छोट्याशा व्हिडिओतून आपल्याला एवढंच सांगायचं आहे, आम्ही मनोजदादांच्या स्वागताची जय्यत तयारी करतोय. तुम्ही मनोजदादांचे विचार ऐकण्यासाठी गडावर या, एवढंच सांगतो आणि आपलं योगदान या नारायणगड दसरा मेळाव्यात नक्की द्या.
आता आज सकाळपासून आलो आम्ही पहा, काट्या तोडणे, रस्त्या साईडण्या पटांगण करणे. आता हे 2 तारखेला दसरा मेळावा आहे ना, त्यासाठी जरांगे पाटलाचे सगळं समजा समाज इथं 18 पगड जातीचे लोक येणार आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरून लोक येणार आहेत, त्यासाठी साफसफाई चालू आहे. आज 3-4 गाव बोललेले तर नंतर उद्या दुसरे गाव काही येतील. भरपूर काम आहे इथं समजा, दगडं उचलणं, बोराट्या तोडणं, काँग्रेस कापणं, महिला मंडळ गवत कापतात, पुरुष मंडळी काट्या तोडतात, गवत उचलून टाकतात बाजूला. अशा पद्धतीने साफसफाईचं काम चालू आहे.
ही दसरा मेळाव्याची तयारी संपूर्ण महाराष्ट्रातून तर मराठा बांधव येणारच आहेत. 18 पगड जातीचे सुद्धा लोक नारायणगडावरती दसरा मेळाव्याला येतात आणि यावेळेस परराज्यातून सुद्धा मराठा बांधव येण्याची शक्यता आहे. त्यामुळं गेल्या वर्षीपेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात मोठा दसरा मेळावा होणार आहे. तरी परिसरातील जे गावं आहेत नारायणगडाच्या परिसरातील, हे भाविक स्वइच्छेने सकाळपासून इथं स्वच्छतेसाठी आलेले आहेत आणि जे काही गावं राहिले असतील त्यांनासुद्धा आम्ही आवाहन करतो की आपण स्वच्छतेसाठी हातभार लावावा आणि उद्यापासून आजूबाजूचे जे काही गावं राहिले असतील त्यांनी गडावरती स्वच्छतेसाठी येणे, कारण की गडावरती जे सावली आहे झाडांची त्या सावलीभोवती बरंचसं गवत, बोराटे, काटे असे तयार आहेत. त्याच्यामुळं आपल्याला ही स्वच्छता करून येणाऱ्या बांधवांसाठी इथं सावलीची सोय आणि स्वच्छतेची सोय ही आपल्याला दसरा मेळाव्याच्या आधी करायची आहे.
सारे साफसफाई सारे चुकून करीत आलो, काट्या कुट्या साऱ्या तुडीत राहिलो, सारे सकाळ धरून शनी सारे महिना मंडळ सारे गडी माणूस जतत येतं.